गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
गेल्या महिन्यात रवींद्र शिंदे, राहणार हुजूर गल्ली, यांनी गोकुळ शिरगाव येथील एका लॉजमध्ये आत्महत्या केली आहे. सदरची आत्महत्या मटक्याचा व सावकारी व्याजाच्या उधारीतून झाली असल्याची रवींद्र शिंदे यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. त्या अनुषंगाने रवींद्र शिंदे यांची पत्नी हेमा शिंदे यांनी गोकुळ शिरगाव पोलिसांकडे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने निवेदन दिले. त्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की माझे पती रवींद्र शिंदे हे लक्ष्मी रोडवर मसाल्याच्या दुकानात कामाला होते. तसेच रामकृष्ण गवळी, प्रवीण गवळी, निलेश गवळी हे बंधू चहाची गाडीचा व्यवसाय महानगरपालिकेजवळ करतात. तसेच गवळी बंधूंचा मटक्याचा व्यवसाय असून आजूबाजूच्या दुकानांमध्ये फिरत चहा देण्यासोबत ते मटका घेण्याचे काम देखील करतात. माझे पती व गवळी बंधूंची ओळख असल्याने माझे पती त्यांच्याकडे मटका खेळत होते. त्यातून माझ्या पतीची गवळी यांच्याकडे उधारी होऊ लागली. त्यामुळे गवळी बंधूंनी माझ्या पतीच्या मागे पैशासाठी तगादा लावला. त्यातून माझ्या पतींनी त्यांचा बहुतांश रक्कम दिली. त्यानंतर गवळी बंधूंनी माझ्या पतींना मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानंतर गवळी यांनी माझ्या पतीची दुचाकी गाडी ॲक्सेस काढून घेतली. त्यानंतर त्याला गाडीबाबत विचारले असता त्याने उधारीच्या थकबाकीवर व्याजावर भरमसाठ रकमेची मागणी केली. त्यानंतर मला व माझ्या मुलाला शिवीगाळ केली. त्यानंतर आम्ही त्याला रुपये 40,000 देऊन गाडी सोडवून घेतली. त्यानंतरसुद्धा गवळी या माझ्या पतीच्या कामाच्या ठिकाणी जास्त पैशासाठी त्रास देऊ लागला. त्यानंतर माझे पती सतत तणावाखाली राहू लागले. तसेच गवळी याने माझ्या मुलाला मोबाईल काढून घेतला होता. आम्ही त्याला 30,000 रुपये दिल्यानंतर त्याने मोबाईल परत दिला. माझे पतीही सातत्याने गवळी यांच्या त्रासाला कंटाळले होते. त्यानंतर दिनांक 26 जून रोजी माझे पती घरातून न सांगता निघून गेले. त्यानंतर 27 जून रोजी त्यांनी गोकुळ शिरगाव येथील हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याचे समजले. माझ्या पतींना याआधी व त्या दिवशीसुद्धा गवळी याने एकसारखे कॉल करून माझ्या पतींना त्रास दिला असल्याचे समजते. त्यामुळे आमच्या घरातील कर्ता पुरुष गेल्याने आमच्या कुटुंबाचे अतोनात नुकसान झाले आहे. तरी माझ्या पतींच्या मृत्यूला गवळी कुटुंबीय जबाबदार असून त्यामुळेच माझ्या नवऱ्याने आत्महत्या केली असून त्यांच्यावर गुन्हा नोंद होऊन आम्हाला न्याय मिळावा असे नमूद करून कारवाईची मागणी त्यांनी केली. त्या अनुषंगाने पोलीस आता काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.